अनंत बीज. आता ह्या श्लोकात जर पाहिलं गेलं तर आपण ह्या तीन श्लोकामध्ये 16, 17 आणि 18 मध्ये केवळ 15 योद्धांच्या नावाचं वर्णन आहे. किती? 15. आणि 15 योद्धाचे नाव असल्यानंतर मागच्या श्लोकामध्ये 15 नंबरच्या श्लोकामध्ये 3 योद्धाचं नाव आहे. किती झाले? 18. तर ह्या श्लोकामध्ये 18 संख्येचं महत्व वर्णन केले. का बरं? तर 15 नंबरच्या श्लोकामध्ये 3 योद्धा आणि ह्या 3 श्लोकामध्ये दिलेले कोणते कोणते? तर पहिले ना बघा, एक तर युधिष्ठिर, दुसऱ्यानंतर नकुल, त्याच्यानंतर सहदेव, त्याच्यानंतर काशीराज, शिखंडी, दुष्टुधुम्न, विराटराज, सात्यकी, द्रुपदी आणि द्रुपदस्य म्हणजे द्रुपदीचे 5 पुत्र, त्याच्यानंतर सुभद्रा, सुभद्रा म्हणजे कोण? अभिमन्यू. किती नावं झाले? 15 झाले. आणि मागच्या 3 नावं 18 झाले. 18 नावाची शंका का दिलेली आहे? इथे ते म्हणतात की भगवद्गीतेमध्ये 18 अध्याय आहेत. किती? इथे 18 हे विजयाचं प्रतीक आहे, म्हणून इथे 18 नावं दिलेली आहेत, म्हणून गीतेमध्ये 18 अध्याय दिलेले आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर Mahabharata चे युद्ध किती दिवस चाललं? 18 दिवस चाललं होतं. आणि सैना किती होते? कौरवांचे 11 सैन्य, 11 अक्षौहिणी सैन्य होते आणि पांडवांचे किती होते? 7 होते. किती झाली संख्या? 18 झाले. त्याच्यानंतर Mahabharata चे किती पर्व आहेत माहिती आहे तुम्हाला? 18 पर्व दिलेले आहेत. माहिती आहे? नाही. श्रीमद भागवतामध्ये श्लोक किती आहेत माहिती आहे? 18,000 श्लोक आहेत. आणि त्याच्यानंतर ते म्हणतात की वेद व्यासाने जे पुराणाची रचना केलेली ती किती रचना केलेली आहे? 18 पुराण केलेली आहे. म्हणून ह्या शब्दामध्ये 18 श्लोक हा विजयाचा प्रतीक आहे. बरं, एवढंच नाही तर तिथे ते म्हणतात की जे उपनिषद आहेत त्या 18ला डिवाइड करून, विभाजित करून जर पाहिलं गेलं तर 108 उपनिषद किंवा जे महात्मा मोठमोठ्या संतांना ज्या पदव्या दिल्या जातात ना, 108, 1008, तर ते त्या पदव्या देण्याचं मागचं काय, एवढा तुम्ही शास्त्राचा अभ्यास केला, साधना केली, सेवा केलं, एवढं तुम्हाला आत्मसात झाले म्हणून तेवढी डिग्री दिलेली. लक्षात आलं का? आपण बघतोच ना बऱ्याच वेळा. पण आजकाल तर काय नाही, ते तुम्ही काशीला थोडेसे 2 महिने राहिले, थोडीशी लक्ष्मी दिली की तुम्हाला डिग्री भेटून जातात. पण नॉलेज आहे की नाही माहित नाही हा नंतरचा. पण म्हणून इथं महापुरुषांना हे 1008, 108 दिलेले आहे. आणि सगळ्यात महत्वाचं जर पाहिलं गेलं तर एक अक्षयश्रवणामध्ये जर 18 1 लाख आपलं सॉरी 1 करोड मध्ये डिवाइड केलं तर सगळेजण 18 18 मध्ये डिवाइड केले होते. म्हणजे 18 सेना, 18 जो अंक आहे तो शुभ म्हटला जातो. त्यासाठी इथे हा 15 नंबरचा श्लोक, त्याच्यानंतर 16 आणि 17 आणि 18 हे बघा, तिथं पण 18 चाललं.
तुम्ही बघतात की गीतेमध्ये दिसला का? 15, 16, 17 आणि 18. म्हणजे इथं पण त्याने काय दिलं? अनंत विजय राजा हे विजयाचं प्रतीक आहे. म्हणजे इथं जो शब्द वाचारलाय वेदव्यासानं, आपण वरच पाहिलं असतं अरे तर अनंत विजय, पण याच्या मागे विजय का, तर सगळं दिलेले आहे. म्हणून आचार्य म्हणतात जेव्हा तुम्ही ग्रंथाचं वाचन करतात ना, जेवढं तुम्ही डीप मध्ये जातात ना तेवढं तुम्हाला त्याचा नॉलेज भेटून जाईल. आणि याच्यानंतर आज आता हा शब्दावर आपण लक्ष देऊया, ठीक आहे. अनंत विजय, अनंत विजय का दिलेले? ते म्हणतात की यांच्या विजयाचा कोणताही अंत नाही युधिष्ठिर राजाला. का बरं नाही? तर सगळ्या ऋषी मुनींना, ब्राह्मणांना आणि देवी देवतांना आणि विशेष करून भीष्मदेव, द्रोणाचार्य आणि कृपाचार्याने युधिष्ठिर महाराजाला विजयाचा आशीर्वाद दिला होता. कसा दिला होता? Mahabharata च्या युद्धामध्ये शंख वाजले होते, युधिष्ठिर राजाने सगळे अस्त्रशस्त्र काढले, पांडव गेले आणि त्यांचा आशीर्वाद मागितला. त्यावेळेस भीष्माने काय सांगितलं? विजय भव. त्याच्यानंतर ते कोणाकडे गेले? द्रोणाचार्य गेले आणि ते म्हणले काय? विजय भव. त्याच्यानंतर कोणाकडे गेले ते? कृपाचार्याकडे गेले आणि त्याने काय दिलं? विजय भव. म्हणून इथे अनंत विजय हा शब्द उच्चारलाय. आणि अनंत विजयाचा दुसरा अर्थ देतात की ज्याने भगवान कृष्णाला जिंकलेला आहे असे युधिष्ठिर. कोणता गुण आहे युधिष्ठिरकडे? अजात शत्रू, की त्यांचा कोणी दुश्मन नाही, सगळे त्यांना दुश्मन मानायचे, पण त्यांच्या जीवनामध्ये त्यांना कोणी दुश्मन नव्हतं किंवा कोणाची ती ईर्ष्या द्वेष करत नव्हते, कोणाचा त्याच्यामध्ये ईर्ष्याचा भावना सुद्धा नव्हते. म्हणून भगवान कृष्णाला जिंकायचा असेल तर आपल्या हृदयामध्ये जी ईर्ष्याची भावना आहे, द्वेषाची भावना आहे, त्याला पहिले आपल्याला सर्वस्व त्याग करावा लागेल, तेव्हा भगवंत जिंकता येतात. म्हणून हा शब्द उच्चारलाय अनंत विजय राज. थोडं तात्विक होतंय का? नाही, जड जात नाही तुम्हाला? नाही ना? हा, तर इथे तो दिलेला आहे. आणि दुसरं ते म्हणतात की एवढे गुण त्यांच्याकडे आहेत की त्या गुणामुळे भगवंताला जिंकलेले. आता ते कोणते कोणते गुण आहेत? तर त्याकडे क्षमा आहे, दया आहे, करुणा आहे, मैत्री आहे. ह्या सगळ्या गुणाने त्याने भगवंताला जिंकलं, म्हणून अनंत विजय. आता संजयने एक शब्द उच्चारलेला आहे, कोणता? राजा. का बरं वाचारला राजा? तर ते म्हणतात अरे धृतराष्ट्र महाराज, धृतराष्ट्र तुम्ही राजा नाहीत. राजा कोण? जो प्रजा त्याला मानते तो राजा असतो, स्वतःला म्हणून राजा नसतो. हा, पप्पू म्हटला मी राजा होईल होईल नाही, पब्लिकनं निवडलं तर राजा होशील. तू स्वतः म्हटलं किती होईल तर होणार का? नाही होणार. तसंच उदाहरण धृतराष्ट्र काय करू लागला? स्वतःला राजा म्हणत होता, पण संजय तर व्यंगात्मक काय करू लागला? आपल्या मराठी भाषेमध्ये म्हणतात ना, टोमणं मारणं.
हा हा तसं संजय म्हणतो राजा तू नाही. राजा म्हणजे ह्या शब्दाचा अर्थ काय? जो प्रजा त्याला मानते आणि जो प्रजाचं पालन पोषण करतो. मग लक्षणं काय आहेत का? तर वेदव्यास सांगतात की ज्या ठिकाणी राजा जर धार्मिक राजा असेल तर वेळेनुसार पाऊस पडतो, पृथ्वी त्याला अन्न, वस्त्र, धन संपत्ती, खजिना एवढं प्रदान करतंय, त्यावर पाणी प्रदान करतं आणि प्रचूर मात्रामध्ये गायी असतात त्या दूध आणि दुधापासून दूध, दही, तूप हे पदार्थ अर्पण करतात आणि सगळे राजा आणि जी प्रजा आहे ती आनंदी, समाधानी, निरोगी राहते, त्यांच्यावर कोणतेही संकट नसतंय आणि कोणी आपत्काल मृत्यू होत नाही. हे राजाचे लक्षण. म्हणजे राजा जर धर्मशील असेल तर प्रजाला तेवढे ते आनंद भेटतो. राजा जर अधर्मशील असेल तर प्रजाला नाही का तेवढे दुःख वेदना करावं लागतं. म्हणून संजय हा शब्द वापरतो, अनंत विजय राजा. आता पुढे इथं कुंती पुत्र युधिष्ठिर दिले का बरं? कुंती पुत्र युधिष्ठिर, बरं नाव तर दिलं होतं अनंत विजय, शंखाचं नाव पण होतं आणि त्यांची डिग्री पण होती, पण कुंती पुत्र युधिष्ठिर. युधिष्ठिर ह्या शब्दाचा अर्थ काय की कुंती महाराणी सांगितलेलं आहे, जेव्हा भगवान कृष्ण शांतीदूत होऊन गेले कुठे? दुर्योधनाकडे, त्यावेळेस कुंती म्हणली, भगवंता तुम्ही जर शांती समूह केला तर क्षत्रियांचं काय, आणि हे दुराचारी लोक सुधारणार नाही. भगवान कृष्ण म्हटले मी समाजाला सांगण्यासाठी जातोय की आम्ही हे युद्ध लादलेलं नाही. युद्ध कोण लादलेलं आहे? कौरवांनी लादलेलं आहे. आणि कौरवांचं काय वाक्य की सुईच्या टोका इतकी सुद्धा आम्ही जमीन देणार नाही. आणि भगवान कृष्णाने किती गावं मागितले होते? 5 गावं दिले तरी आम्ही काय करू? समाधान राहू. पण तिथे कुंती महाराणी म्हणते की माझे पुत्र भीक मागून खाणारे नाहीत, माझे पुत्र धर्मशील आहेत, क्षत्रिय आहेत आणि न्यायानुसार जगणार आहेत. म्हणून हे कृष्ण, तुला जे योग्य वाटेल ना ते कर आणि माझ्या पुत्रांचा तू काय कर, सन्मान ठेव. आणि तिथे कुंती महाराणी भगवान कृष्णाची खूप चर्चा वर्णन केलेली आहे. म्हणून इथे युधिष्ठिर हा शब्दाचं जर उच्चारण करायला गेलं आपण तर त्यामागे आचार्य सांगतात की आपण की हे जे गुण आहेत आपण आत्मसात केले पाहिजे. आणि कुंतीचा जे चरित्र आहे, आता कुंतीचा पुढे नकुल सहदेव मणी घोषो मणी सुघोष मणी पुष्पक हे शब्द का उच्चारलेले त्याची चर्चा आपण पुढच्या काळात करूया. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे. कट.